हार्दिक पांड्या झीरो ते हिरो कसा बनला, आपण हार्दिक पांड्यामुळे वर्ल्ड कप जिंकला का, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हार्दिक पांड्या जेव्हापासून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सच्या संघामध्ये घेतले होते आणि जेव्हापासून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा कर्णधारपद केले होते, तेव्हापासून त्याला खूप ट्रोल केले जात होते. मुंबई इंडियन्स, रोहित शर्माचे सर्व चाहते, सर्व फॅन्स हार्दिक पांड्याला बू करत होते आणि हार्दिक पांड्याला एकदा कुत्रे जरी ग्राउंडमधून धावत होते तर त्या कुत्र्याला हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या म्हणून लोक चिडवत होते. तर हार्दिक पांड्याने गेली 3-4 महिने खूप झेलले आहे. तोही असा बोलला, कोणाच्याही आयुष्यात ते क्षण येऊ नयेत, त्याने सर्व सांगितले. परंतु या वर्ल्ड कपमध्ये हार्दिक पांड्या काय खेळला आहे? बॅटिंग, बॉलिंग दोन्हीकडून हार्दिक पांड्याने चांगली कामगिरी केली आहे. फायनलमध्ये त्याने 24 बॉलमध्ये 26 धावा जेव्हा साऊथ आफ्रिकेला बनवायच्या होत्या, तेव्हा त्या T20 क्रिकेटमध्ये आताच्या आताच्या खेळाडूंना तेवढ्या धावा जास्त नाहीत, परंतु हार्दिक पांड्याने तेथे हेनरी क्लासेनची विकेट घेतल्यावर तिथे सामन्याला कलाटणी झाली. तेथून सामना बदलला. हेनरी क्लासेनने मागील मागील ओव्हरमध्येच अक्षर पटेलला 24 धावा मारल्या होत्या. तर हेनरी क्लासेनची विकेट या मॅचचा टर्निंग पॉईंट ठरली. तर हार्दिक पांड्या या मॅचचा हिरो ठरला आणि नंतर शेवटच्या षटकात साऊथ आफ्रिकेला 6 बॉलमध्ये 16 धावा करण्याची गरज होती, तेव्हा तो बॉलिंगला आला आणि पहिल्याच बॉलवर त्याने डेव्हिड मिलरला बाद केले. डेव्हिड मिलरने तो जर सिक्स बसवला असता, सूर्याभाऊने कॅच अप्रतिम घेतला, परंतु हार्दिक पांड्याने नंतर डेव्हिड मिलरला आउट केले आणि नंतर 5 बॉलामध्ये 16 धावा नंतर कगिसो रबाडाच्या बॉलिंग बॅटने कडा घेतली आणि चौकार गेला. आणि हार्दिक पांड्याला नंतर तर प्रेझेंटेशन चालू असताना हार्दिक पांड्याला रोहित शर्माने त्याच्या गालावरती किस घेतला आणि त्याला आपल्या कडेवर उचलून घेतले. तेव्हा हार्दिक पांड्या खूप भावूक झाला होता. त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत होते. तर मित्रांनो, 2 महिने हार्दिक पांड्यासाठी IPLमध्ये 2 महिने हार्दिक पांड्यासाठी खूप कठीण गेले. त्याला सर्व लोक हेट करत होते आणि त्याचा बॅटिंगकडून आणि बॉलिंगकडून सुद्धा परफॉर्मन्स चांगला नव्हता. तर हार्दिक पांड्या झिरो टू हिरो आपल्यास म्हणाय काही हरकत नाही. आणि हार्दिक पांड्याने या वर्ल्ड कपमध्ये ऑलराऊंडर भूमिका घेतली. हार्दिक पांड्याने बॅटिंग, बॉलिंग दोन्हीकडून चांगला खेळ केला आणि फायनलमध्येही त्याने चांगली गोलंदाजी केली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, हार्दिक पांड्यामुळे आपण वर्ल्ड कप जिंकला का? हार्दिक पांड्याला आता कोणी हेट करणार नाही, त्याचे योगदान खूप आहे. रोहित शर्माने त्याच्या गालावर पप्पी घेतली आणि त्याला कडेवर उचलून घेतले. तर मित्रांनो, अशाच घडामोडी आपल्याला मराठीतून पाहिजे असतील क्रिकेटच्या, तर आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.